Hi friends, Mahi fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ घेऊन आलेली की blouse la paiping कशी करायची ती. सो व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पायपिंग करण्याची सर्वात सोपी पद्धत मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. हे बघा, मी ब्लाऊज इथं शिवून घेतलेला आहे. तर पायपिंग करण्यासाठी इथं एक कापड घेतलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पायपिंग करण्यासाठी आपल्याला तिरकं ब्लाऊज घ्यायचं आहे. सरळ ब्लाऊजनी पायपिंग आपली ही व्यवस्थित येत नाही आणि फिनिशिंग पण व्यवस्थित येत नाही. त्यासाठी आपल्याला हा कपडा असा तुम्ही बघू शकता, हा कपडा असा जिथं ताणतोय तिथं ताणून घ्यायचा आहे आणि एक इंचाच्या अंतरावर आपल्याला ह्याची कटिंग करायची आहे. हे बघा, इथं ताणतोय म्हटल्यानंतर मी हे असं सरळ कापून घेणार आहे. एक इंचाच्या अंतरावर आपल्याला कापायचे आणि पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत पायपिंगसाठी. हे अशा, तुम्हाला जर सरळ येत नसेल तर एक इंच अंतर घेऊन पट्टीने सरळ रेषा आखून घ्या आणि नंतर कापून घ्या. ही अशी पट्टी तयार करायची आहे. जेवढे आपल्याला पट्ट्या लागतात तेवढ्या पट्ट्या आपण कापून घेणार आहे. पट्ट्या कापत असताना बघून बघून घ्यायचे हे तिरके आहे का नाही ते. या पद्धतीने जर तुम्ही पट्ट्या कापून घेतल्या तर पायपिंग ही खूप छान येते आणि फिनिशिंग पण खूप छान होते. हे पहा, मी जेवढ्या पट्ट्या माझ्या blouse la पायपिंगसाठी लागणार आहे तेवढ्या मी कापून घेतलेल्या आहेत. हे अशा, हे पहा, मी पट्ट्या आता कापून घेतल्या आहेत. कापून घेतल्याच्या नंतर आता ह्या पट्ट्या आपल्याला एकाला एक जॉईंट करून घ्यायच्या आहेत. हे अशा एकावर एक ठेवून खूप सोप्या पद्धतीने मी सांगतेय. या पद्धतीने केल्यानंतर पायपिंग छान येते. जेवढ्या लागतात तेवढ्या आपल्या पट्ट्या एकाला एक जॉईंट करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. त्याच्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं जे कापड असतं ते, हे असं.
ही सरळ पट्टी तयार होते. इथं जिथं सरळ आहे तिथून एक असं या एवढ्या अंतरावर फोल्ड मारून घ्यायचं आहे. फोल्ड जरी नाही मारलं काहीच हरकत नाही. हे पहा, मी ही पट्टी एकदम व्यवस्थित अशी तयार करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपला जो शिवलेला ब्लाऊज आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर इथं जे फ्रंट बाजू आहे ती थोडीशी दुमडायची आहे आणि इथं ठेवून आपल्याला ही पट्टी पूर्ण ब्लाऊजला शिवून घ्यायची आहे. हे बघा, अशी पट्टी पूर्ण ब्लाऊजला शिवून घ्यायची. त्यानंतर इथं पण जेवढी आपल्याला पट्टी लागते तेवढी इथं कट करून घ्यायची आहे आणि परत इथं एक फोल्डिंग मारायचं आहे. आता त्यानंतर इथं छाट द्यायची इथं, हे असे छाट दिल्यानंतर हे बघा तुम्ही बघू शकता. आता हे जे कापड आहे ते आपल्याला असं पूर्ण आतमध्ये दुमडून जेवढी आपल्याला पायपिंग पाहिजे आणि तेवढी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओमध्ये. आणि ही जी खाच आहे त्यातून आपल्याला टीप घ्यायची आहे खाचेतून. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते पूर्ण आतमध्ये दुमडायचे आणि जेवढे आपल्याला पायपिंगचं पाहिजे नाही तेवढं घेऊन खाचेतून टीप घ्यायची आहे. ही अशी, हे बघा तुम्ही बघू शकता किती छान पायपिंग आलेली.
आणि असेच करून पूर्ण सेंटरपर्यंत आपल्याला ही पायपिंग करून घ्यायची आहे. तिरकं कापड घेतल्यामुळं पायपिंग अशी गोल व्यवस्थित फिरते. हे पहा अशी, हे पहा अशी पूर्ण blouse ला पाइपिंग करून घ्यायची आहे. हे पहा तुम्ही बघू शकता किती छान पायपिंग आलेली आहे, एकसारखी आणखीन आलेली आहे. यासाठी तिरक्या पट्ट्या घेतल्यानंतर व्यवस्थित पाईप पायपिंग येते आणि फिनिशिंग पण बघायची किती मस्त आली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.